बाजारसावंगीसह परिसरातील पंधरा खेड्यातील दूरसंचार यंत्रणा गेल्या आठ दिवसांपासून ठप्प असल्यामुळे बी एस एन एल ग्राहक पुरते त्रस्त झाले आहे. बाजारसावंगी येथील बी एस एन एल कार्यालयातून परिसरातील पंधरा खेड्यांमध्ये ब्रॉडबँड, नेट आणि फोन तसेच मोबाईल सेवा पुरवली जाते. बी एस एन एल हे शासकीय यंत्रणा असल्याने यावरती परिसरातील ग्राहकांचा जास्तीचा विश्वास आहे आणि यामुळे या भागातील ग्राहकांनी बी एस एन एल ला सर्वाधिक पसंती दिली आहे. येथील कार्यालयाचा कारभार खाजगी आणि हंगामी कर्मचाऱ्यांच्या भरोशावर सुरू असून येथील कार्यालयात सेवा पुरवणारी केबल वेळोवेळी तुटल्या जाते. परिणामी शोधाशोध घेण्याची तसदी घेतली जात नाही आणि यामुळे सेवा ठप्प असते. या भागातील बिघाड दहा फेब्रुवारीपासून झालेला असून हा बिघाड आजपर्यंत दुरुस्त करण्यात आलेला नाही. परिणामी आठ दिवसांपासून या भागातील बी एस एन एल सेवा बंद आहे आणि यामुळे ग्राहकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. या भागातील बिघाड त्वरित दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. Sayyad Lal, M C N news, Bajarsawangi.